असं त्यांच्याच पक्षाचे नेते म्हणतात.
माणिकराव कोकाटे मंत्री.
ते कॅबिनेट मंत्री आहेत ना? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही त्यांच्याच पक्षाला विचारा. मी कसं म्हणजे धन्य बाई. I am so sorry, पण मला दुसरी काही म्हणजे मी काय रिॲक्शन देऊ याच्यावर?
परंतु त्यांना स्पष्टपणे
कमाल आहे, कमाल आहे.
भूमिका मांडली. खरंच त्यांचा राजीनामा व्हायला पाहिजे का जर या संपूर्ण प्रकरणामध्ये पार्थ पवार?
मला म्हणजे तुम्हाला सांगू, कमाल आहे एवढंच म्हणू शकते मी की अर्थातच म्हणजे आता माननीय मुख्यमंत्र्यांवर आपण विश्वास टाकूया की जर हे ऑफिस ऑफ प्रॉफिटचा इश्यू असेल तर केंद्र सरकारचा माझा अनुभव तुम्हाला सांगतो, केंद्र सरकारमध्ये जेव्हा ऑफिस ऑफ प्रॉफिटचा इश्यू प्रूव्ह झाला तेव्हा सोनियाजींनी राजीनामा दिला होता. मला अजूनही तो दिवस आठवतो. त्याच्यामुळे ऑफिस ऑफ प्रॉफिट हा नियम कायदा हा संविधानातच आहे. त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्री आता जी इन्क्वायरी लावतायत आणि जर अजित पवारांच्याच पक्षाचे लोक म्हणतायत की त्याच्यात काही सत्य असेल तर ajit pawar राजीनामा देतील, तर त्यांचं हे काहीतरी स्ट्रॅटेजी असेल त्यांच्या पक्षाची. मला खरंच माहिती नाही, कारण का माझं काही त्यांच्याशी कुणाची बोलणं नाही. असं त्यांच्याच पक्षाचे नेते म्हणतायत.
माणिकराव कोकाटे मंत्री.
ते कॅबिनेट मंत्री आहेत ना? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही त्यांच्याच पक्षाला विचारा. मी कसं म्हणजे धन्य बाई. I am so sorry, पण मला दुसरी काही म्हणजे मी काय रिॲक्शन देऊ याच्यावर?
परंतु त्यांना
कमाल आहे, कमाल आहे.
स्पष्टपणे भूमिका मांडली. खरंच त्यांचा राजीनामा व्हायला पाहिजे का जर या संपूर्ण प्रकरणामध्ये पार्थ पवार?
मला म्हणजे तुम्हाला सांगू, कमाल आहे एवढंच म्हणू शकते मी की अर्थातच म्हणजे आता माननीय मुख्यमंत्र्यांवर आपण विश्वास टाकूया की जर हे ऑफिस ऑफ प्रॉफिटचा इश्यू असेल तर केंद्र सरकारचा माझा अनुभव तुम्हाला सांगतो, केंद्र सरकारमध्ये जेव्हा ऑफिस ऑफ प्रॉफिटचा इश्यू प्रूव्ह झाला तेव्हा सोनियाजींनी राजीनामा दिला होता. मला अजूनही तो दिवस आठवतो. त्याच्यामुळे ऑफिस ऑफ प्रॉफिट हा नियम कायदा हा संविधानातच आहे. त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्री आता जी इन्क्वायरी लावतायत आणि जर अजित पवारांच्याच पक्षाचे लोक म्हणतायत की त्याच्यात काही सत्य असेल तर ajit pawar राजीनामा देतील, तर त्यांचं हे काहीतरी स्ट्रॅटेजी असेल त्यांच्या पक्षाची. मला खरंच माहिती नाही, कारण का माझं काही त्यांच्याशी कुणाची बोलणं नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.